भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या दोन दिवसांच्या बैठकीचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. नवी दिल्लीत भारत मंडपम इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर अधिवेशनाला सुरुवात झाली. यावेळी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह पक्षाचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. या बैठकीला अकरा हजारांहून जास्त कार्यकर्ते उपस्थित आहेत. लोकसभा निवडणुका अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपल्या असून त्यामध्ये पक्षाला अधिकाधिक जागा मिळवून देण्याच्या उद्देशानं रणनीती आखण्यासाठी भाजपाची दोन दिवसांची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आजपासून नवी दिल्लीत भारत मंडपम इथे सुरू झाली. आगामी लोकसभा निवडणुकीतील आव्हानं तसेच केंद्र सरकारच्या कामगिरीवर या बैठकीमध्ये विचारमंथन करण्यात येणार आहे. या लोकसभा निवडणुकीत भाजपाला तीनशे सत्तर तर राष्ट्रीय लोकशाही आघाडीला चारशेहून जास्त जागा मिळवून देण्याचं लक्ष्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठेवलं आहे. जे पी नड्डा यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केलं. गेली दहा वर्ष ही यशस्वी वर्ष होती. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली भाजपा देशातील अठ्ठावन्न टक्के जनतेचं प्रतिनिधित्व करत आहे, असं नड्डा म्हणाले.